एकदा एक जण माझ्याकडे आले आणि ते म्हणाले की टाच खूप दुखतीये. मग काही दिवसानंतर गुडघा दुखायला सुरुवात झाला, नंतर कंबर देखील दुखू लागली. आता हे दुखणं असं कसं काय खालून वरपर्यंत सरकत चाललंय? तर हा हे दुखणं का असेल याचा शोध घेत मी त्यांच्या बुटापर्यंत गेलो. बुटाला एक्झामिन केल्यावर लक्षात आलं की बूट एका बाजूने पूर्ण घासलेला आहे. बूट एका बाजूने पूर्ण घासलेला असल्यामुळे हे गृहस्थ त्याच बुटावर वाकडं वाकडं चालायला लागले. वाकडं वाकडं चालल्यामुळं एक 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 सांधा दुखत दुखत चैन दुखते तशी ते एक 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 चैन धरत गेलं आणि अशा प्रकारे त्यांचं दुखणं जे आहे ते वरवर सरकत गेलेलं आहे. आता यांना मी म्हणलं की तुम्हाला मी काही तात्पुरते उपाय सांगतो, पण तात्पुरते उपाय करत करत तुम्ही एकदा बूट पण बदलून बघा. बूट बदलला, तात्पुरते उपाय तात्पुरते व्यायाम तर त्यांनी केलेच, पण बूट बदलल्यानंतर त्यांच्या दुखण्यामध्ये ड्रास्टिक बदल झाला. आणि ते मुद्दामून मला सांगायला आले की डॉक्टर, माझा त्रास खरंच खूप कमी झाला बरं का बुटामुळे. तर मित्रांनो, हे माहितीपर व्हिडिओ जमेल त्या ठिकाणी तुम्ही शेअर करा, त्यामुळे आपल्या शरीरात जे संकेत देत असतं ते संकेत ओळखायला लोकांना मदत मिळेल आणि जे जमतील ते आजार टाळता येतील.